वसमतला छत्रपती संभाजी महाराज जयंती शोभायात्रेने साजरी. डीजे फटाक्यांच्या आतिषबाजीत युवक आणि नागरिकांनी घेतला सहभाग. वसमत येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सायंकाळी काढण्यात आलेल्या मिरवणुकीत युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत जल्लोष केलाय. वसमत शहरातील भोसले गल्ली येथून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. सत्यनारायण टॉकीज, झेंडा चौक, महावीर चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. तत्पूर्वी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. मिरवणुकीत युवक नागरिकांनी जल्लोषात उत्स्फूर्त सहभाग घेतला. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी व नागरिकांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डीजेची धुंद व फटाक्यांच्या आतिषबाजीने मिरवणुकीत रंगत पाहायला मिळाली. जागोजागी नागरिकांनी मिरवणूक पाहण्यास गर्दी केली होती. आम्ही मागील 8 वर्षांपासून छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करत असतो. तसेच पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य केल्याबद्दल त्यांच्या जयंती उत्सव समितीच्या वतीने आभार मानतो. तर सर्व शिवप्रेमींनी जयंती उत्सवात सहभागी होऊन सहकार्य केल्यामुळे कार्यक्रम उत्साहात पार पडल्याचे अक्षय भोसले यांनी सांगितले. अनिता चव्हाण, वसमत.
शिवराय, जय शंभूराजे. प्रथमतः सर्व वसमतवासियांना मी छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अति उत्साहामध्ये, जल्लोषात वसमत शहरामध्ये मिरवणूक निघण्यात आली. त्याच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद होता व 8 वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांची आम्ही जयंती उत्सव साजरा करतो व जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो. त्याच्यामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेत असतो. छत्रपती संभाजी महाराज चौक, भोसले गल्ली येथून सत्यनारायण टॉकीज ते झेंडा चौक, पोलीस स्टेशनपासून गवळी मारुती मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक येथे आता जयंतीचा समारोप झालेला आहे. तरी सर्व वसमत वासियांचे, व्यापारी बंधूंचे व पोलीस प्रशासनाचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.
वसमतवरून आपले प्रतिनिधी अनिता चव्हाण.
ATV news, बातमी जनकल्याणाची.